पैशांसाठी सासरच्या मंडळींकडून महिलेचा छळ, नवरा, सासू सासरा, दिरावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. महिलेची पत्रकार परिषद घेऊन न्यायासाठी धडपड. पेण येथील पीडित महिला प्रज्ञा अमर पाटील यांनी सासरच्या मंडळींवर पैशासाठी शारीरिक व मानसिक छळ केल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार लग्नाच्या वेळी पती अमर, सासू लक्ष्मी, सासरे सुरेश पाटील आणि दीर भरत पाटील यांनी एक किलो सोने आणि पन्नास लाख रुपये रोख स्वरूपात मागितले. प्रज्ञा यांच्या कुटुंबाने नातेवाईकांकडून उसने पैसे घेऊन सोन्याचे दागिने दिले, तर उर्वरित रक्कम नंतर देण्याचे आश्वासन दिले. मात्र लग्नानंतरही सासरच्यांनी सावकारी धंद्यासाठी माझा छळ सुरू ठेवल्याचे प्रज्ञा पाटील यांनी सांगितले.
मी अ, प्रज्ञा अमर पाटील आणि अ, याच्यापूर्वी मी दिव्याला राहणारी आहे. माझं लग्न हे पेणमध्ये झालं. माझे सासू सासरे आणि माझा दीर, माझी नणंद आणि तिचा हजबंड हे मला कंटिन्यू त्रास देत आहेत. त्रास दिल्यानंतर माझ्याकडनं पैशांची मागणी, अ, माझ्याकडनं दागिन्यांची मागणी आणि हे सर्व त्यांना देऊनही हे सगळं त्यांना देऊनही ते माझ्याकडनं अजून पैशांची मागणी करतात, नाहीतर मला हाकलून टाकणार हे सगळं बोलतायत. आणि मला येऊन घरी अ, मारहाणही करतायत. इवन त्यांचा प- व्याजाचा धंदा आहे हे मी अ, जेव्हा त्यांना बोलली का आता मी व्याजासाठी पैसे तुमचे देऊ शकत नाही, तर तरी तरी मला येऊन पुन्हा पुन्हा मागणी करतायत आणि मला हाकलण्याचा प्रयत्न करतायत जिथे मी राहते. आता मी त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करते. इवन त्यांचा एक गुन्हा झालेला आहे, पण त्यांना काही त्याच्यावरती इफेक्ट होत नाही. सुरेश पाटीलचा कोण काही करू शकत नाही हे मला सारखे सारखे तो धमकी देतोय. आणि मी वीस तारखेला माझ्या नवऱ्याला रेड हँड पकडलेला आहे. अ, एका परस्त्रीबरोबर तो राहतोय पेण पोलीस स्टेशनच्या मागच्या साईडला. आणि जसं मी पोलिसांना तिथे बोलवलं, पण अ, तिथे ते पोलिसांनी त्यांना अ, तिथून निघून गेलेलं आहे. पोलिसांच्या मदतीने तिथून तो निघून गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या या तिसऱ्या दिवशी येऊन माझे सासू सासरे अ, आणि माझा दीर, माझा हजबंड हे येऊन मला मारहाण केलेली आहे. आणि वारंवार माझा सासराही येतो. इव्हन आता दोन दिवसाआधीही आला आणि मला अ, गोळी मारण्याची धमकी देऊन तिथून तो निघून गेला. आणि हे मी पोलिसांना सांगितल्यामुळे त्यांनी काय माझी तक्रार अजूनपर्यंत नोंद केलेली नाहीये.
त्यांनी सांगितले की माहेरून पैसे आणण्यासाठी त्रास देताना त्यांना मारहाण, शिवीगाळ आणि धमक्या देण्यात आल्या. तर दीर भरत याने देखील रात्री अपरात्री खोलीत घुसून शिवीगाळ व छळ करण्याचा प्रयत्न केला, तर सासू सासऱ्यांनी सहन करण्यास भाग पाडले. त्यांच्या पतीचा हॉटेल, गाड्या पुरवणे आणि जमीन प्लॉटिंग व्यवसाय असून इतर सावकारी धंद्यांसाठी भांडवल वाढवण्याच्या उद्देशाने पैशांची मागणी वाढवण्यात आली. दिनांक वीस मार्च रोजी पती अमर, सासरे आणि दीर भरत यांनी त्यांच्यावर हल्ला करून गळा दाबण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मावस बहिणीने त्यांना वाचविल्याचे प्रज्ञा यांनी सांगितले.
त्यांनी मुख्यमंत्री कार्यालय, गृहमंत्री कार्यालय आणि पोलीस महासंचालकांकडेही तक्रार केली असून अद्याप न्याय मिळाला नसल्याचे प्रज्ञा यांनी सांगितले.
आमची बिल्डिंग आता तुटणार आहे, तू इथून निघून जा, आमचा व्यवहार सगळा झालेला आहे, दहा दिवसाच्या आतमध्ये तुला हाकलून देतोय, हे सगळं बोलून तो मला तिथून काढण्याचा प्रयत्न करतोय. पण मी तिथून निघत नसल्यामुळे तो येऊन मला सारखी सारखी मारहाण करतोय आणि मी त्याच्यावरती कंप्लेंट नोंद करते, पण माझी ही कंप्लेंट नोंद होत नाही आहे पोलीस स्टेशनला. इव्हन मी एस पींकडे जाऊन आलेली आहे, पालकमंत्रीकडे झालेली जाऊन आलेली आहे, तरी माझी काय कंप्लेंट नोंद होत नाही आहे. माझी मागणी हेच आहे का मला न्याय मिळाला पाहिजे. माझी दोन मुलं आहेत, त्यांचं सगळं काय त्यांना मिळालं पाहिजे. आणि हे माझे सासू सासरे आणि हे ते माझ्या ऑलरेडी माझ्या नवऱ्याकडनं सर्व हक्क सोड वगैरे घेऊन बसलेले आहेत. जसा हा मॅटर झाला तसं त्यांनी हक्क सोड वगैरे सगळं काय माझ्या नवऱ्याकडनं घेऊन, कारण का मला काही न मिळावं म्हणून त्यांनी हे सगळं करून सर्व प्लॅन करून सगळं करतायत. पण माझी मागणी हीच आहे का आता मला जे काय आहे ते पोलीस स्टेशनमधनं या तुमच्याकडनं मला न्याय तो मिळाला पाहिजे.
पेण पोलीस ठाण्यात या प्रकरणी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून आता अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आलेल्या तक्रारीनंतर चौदा दिवसांत तपास करून दोषी आढळल्यास दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी दिले आहे.
तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील यांनी या अगोदरच दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सासू सासरे, नणंद, दीर आणि पती. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कलम पंच्याऐंशी, पंच्याहत्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न ऑब्लिक तीनशे बावन्न दोन आणि तीन पाच नुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्या तक्रारीनुसार आणि माननीय न्यायालयामध्ये त्या गुन्ह्याचं चौकशी करून दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. ह्याच महिन्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. त्यानंतर काल रोजी तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील ह्या स्वतः अर्ज घेऊन आल्यात. त्यांचा असं असं तक्रार आहे की तीन ते दोन ते तीन दिवसांनी दिवसापूर्वी त्यांच्या नातेवाईक सासरे यांनी त्यांच्याबद्दल त्यांना काही मारहाण वगैरे केली आहे. त्या संदर्भात त्यांनी कुठली तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली नव्हती. त्या संदर्भाने त्यांनी काल रोजीच काल अठ्ठावीस तारखेला तक पोलीस स्टेशनला अर्ज आणून दाखल केलेला आहे. त्या अर्जाची चौकशी अंती योग्य ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.